गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात सुळकुड पाणी योजना लवकरात लवकर कार्यान्वित व्हावी ह्यासाठी आज इनामच्या वतीने महात्मा गांधी पुतळा चौक येथे एक दिवसाचं अन्नत्याग आंदोलन व सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत साखळी उपोषण करण्यात येणार आहे. या उपोषणाला शहरातील नागरिकांनी व विविध संघटनांनी पाठिंबा दर्शवला. इचलकरंजी शहरातील पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. सद्यस्थितीत इचलकरंजी शहराला सुळकुड पाणी योजना मंजूर झाली. या योजनेला कागल परिसरातील राजकीय नेत्यांनी व शेतकऱ्यांनी विरोध केल्याने योजनेच्या अंमलबजावणीत अडथळा निर्माण झालाय. यासाठी इचलकरंजी नागरिक मंचने दिनांक सत्तावीस रोजी महात्मा गांधी पुतळा येथे लाक्षणिक अन्नत्याग आंदोलन केलं व दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर साखळी उपोषण करण्यात येणार आहे. तसेच दिनांक तीस रोजी महात्मा गांधी पुतळा ते प्रांत कार्यालय असा मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. या आंदोलनाला शहरातील नागरिकांनी व संघटनांनी पाठिंबा दर्शवला. सुळकुड पाणी योजना मंजूर असून याबाबत निर्णय मुख्यमंत्री यांच्याकडे प्रलंबित आहे. मंजूर योजनेत आडकाठी घातलेल्या नेत्यांना फक्त स्वतःच्या सामर्थ्यासाठी इचलकरंजी शहरातील कागलकरांच्या मताची आठवण येत आहे. त्याच्या निषेधार्थ इचलकरंजीकर नागरिक पाणी प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत विविध लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहेत. या आंदोलनात अभिजित पटवा, उमेश पाटील, मीना कासार, रुपाली माळी, कल्पना माळी, राजू गिरमल, अमित कुमार बियानी, राजू कोन्नूर, संजय डाके, अमोल ढवळे, हरीश देवाडिया यांच्यासह तेहतीसहून अधिक नागरिकांनी आंदोलनात सहभाग घेतला. दरम्यान या आंदोलनाला राजकीय नेत्यांनी भेट देऊन पाठिंबा व्यक्त केला.